Hello everyone, me Vinaya Tembe. First of all, a very happy Mother's Day to each and every mama. सगळ्यात पहिल्यांदा प्रत्येक आईला मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण मुलांना आज पाच वाक्य सांगणार आहोत, त्यांच्याशी इंग्लिशमधून बोलणार आहोत. पहिलं वाक्य म्हणायचं आहे, I love you very much, always and forever. मी तुझ्यावर खूप प्रेम करते, नेहमी आणि कायमच करत राहणार आहे. I am your friend. I am your friend. मी तुझी मैत्रीण आहे. I will always support you. I will always support you. मी नेहमीच तुला पाठिंबा देत राहणार आहे. I am always there for you. I am always there for you. मी नेहमीच तुझ्यासाठी असणार आहे. आणि I am very proud of you. I am very proud of you. मला तुझा खूप अभिमान वाटतो. ही अशी वाक्य मुलांशी बोलून आजचा दिवस आपण आनंदाने आपल्या मुलांबरोबर साजरा करूया. Let us celebrate this special day with our children happily. Thank you.